हर्ष आणि वैष्णवी, पहा आज आपण पुन्हा एक छान असा बौद्धिक खेळ घेऊन आलेलो आहोत. काय आहे रे तुमच्या समोर? काय तयार केलं आहे आपण काड्यांपासून? बाण तयार केला आहे, बरोबर? तुम्हाला कोणत्याही चार काड्या उचलून दोन बाण तयार करायचे आहेत. किती? दोन बाण तयार करायचे आहेत. वैष्णवी, कर बरं सुरुवात. एक, दोन. दोन काड्या उचललेल्या आहेत. नाही
No, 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 no.
झाले का रे दोन बाण तयार? दोन बाण नाही तयार झाले, बरोबर ना? हर्ष, तू कर बरं प्रयत्न. एक, दोन. शब्बास, व्हेरी गुड. हर्षसाठी टाळ्या वाजवा. छान.